मित्रांनो, सप्रेम जय जिजाऊ. उशीर झालेला आहे, लाईव्ह आलेलो आहे, कारण सुद्धा तसंच आहे. आणि मला असं वाटलं की राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, मी आत्ताच माहिती घेतली, आठ तासामध्ये साधारणतः दहा हजार सह्या ते करतात असं त्यांनीच माध्यमांसमोर जाहीर केलेलं आहे. आणि मला आश्चर्याचा धक्का बसला. मला असं वाटलं की मुख्यमंत्री किंवा कुठल्याही खात्याचे मंत्री असू द्या किंवा सरकार म्हणून आपण आपला व्यक्तिगत कुणाविषयी चर्चा करण्याचा काहीच हेतू नाही, पण आठ तासामध्ये दहा हजार सह्या, फाईलवर सह्या म्हणजे किती काम करत असतील. ट्वेंटी फोर बाय सेवन मुख्यमंत्री म्हणतात की मी जनतेसाठी त्या ठिकाणी, म्हणजे चोवीस तासामध्ये दहात्रिक तीस हजार सह्या. आपण ठीक आहे चोवीस तासाचं सोडून देऊया. आणि मला ह्या विषयावर बोलावंसं वाटलं म्हणून मित्रांनो मी आपल्या समोर आलोय. त्याच्यामुळं सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी Santosh Shinde, आपल्या सर्वांचा सहकारी. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण आपण यूट्यूबवर आहोत, आपण इंस्टाग्रामवर आहोत, आपण फेसबुकवर आहोत, तर त्या त्या ठिकाणी तुम्ही आम्ही संपर्कात राहिलं पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. Santosh Shinde संभाजी ब्रिगेड किंवा Santosh Shinde संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र किंवा Santosh Shinde किंवा Santosh Shinde Official या नावानीच आपला हा सगळा प्रपंच आणि परिवार आहे. मुख्यमंत्र्यांनी आठ तासामध्ये दहा हजार सह्याची त्यांची मोहीम दररोजची आहे. म्हणजे अशा कुठल्या सह्या येतात की जे माननीय मुख्यमंत्र्यांच्याच फक्त सहीसाठी थांबलेलं असतं. तुम्ही कल्पना करा, एका सहीला साधारणतः मुख्यमंत्र्यांच्या टेबलला समजा पाच लाख रुपये साहजिक आहे, कारण सह्यांना सगळेच पैसे त्या ठिकाणी घेत असतील. निष्कलंक तर कुणीच नाहीये या देशामध्ये, म्हणजे मुख्यमंत्री महोदय असतील तर काही अडचणच नाही. आपण एक गृहीत धरू आपल्या मनाने ढोबळ खर्च, तर दररोज किती कलेक्शन होत असेल, बर ते पण सोडून द्या, म्हणजे ते होत असेल नसेल हा संशोधनाचा विषय. जसं पन्नास खोके आणि एकदम ओके प्रपोगंडा केला तसाच फाईलचा सुद्धा होईल, त्याच्यापेक्षा ते पण बाजूला सोडा. त्याच फायली ज्यावेळेस एखाद्या, म्हणजे मी का पैसे तेवढं म्हणलं, एका फाईलला पाच लाख रुपये मंत्रालयामध्ये म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जी लोक येतात तिथं फक्त आणि फक्त पैशाशिवाय, वजन ठेवल्याशिवाय बाहेरचा शिपाई सुद्धा सलाम करत नाही. हे वास्तव आहे. म्हणजे नेत्यांनी म्हणजे असं गृहीत धरू की सरकारमधले सगळे मंत्री, आमदार किंवा सत्तेतले सगळे लोक एक पैसा सुद्धा घेत नाहीत. साहेब, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सगळीकडे प्रशासक आहे. एकदा महानगरपालिकेमध्ये जाऊन चक्कर मारा, सगळ्या कामाचे आणि वसुलीचे मालक फक्त अधिकारी आहेत. त्याच्यामुळे मंत्रालयात वेगळं काय गणित होतं हे वेगळं सांगायची गरज नाही. आता मुख्यमंत्री जे आठ तासात दहा हजार सह्या बोलले, साडेतीन सेकंदाला एक सही, म्हणजे जर कॅल्क्युलेशन केलं तर साधारणतः साडेतीन सेकंदाला एक सही पडते. म्हणजे साडेतीन सेकंदाला एक सही जर पडत असेल तर मुख्यमंत्री महोदय दुसरं काहीच काम करत नाहीत का? आणि मग एक मुख्यमंत्री म्हणून ते जर एवढं काम करत असतील, बाकीच्या मंत्र्यांनी तर नक्कीच प्रमुख नेत्यांवर आठ तासाचा लोड आहे तर दुसऱ्यांनी कमीत कमी बारा तास तरी काम केलं पाहिजे, तर ते ओव्हरलोड कमी होईल. आता ते सुद्धा जाऊ द्या असं गृहीत धरा, प्रशासनाने सुद्धा तेवढं केलं पाहिजे. जर इतके वेळ हे लोक काम करत असतील तर मग मंत्रालयात लोकांची कामं होत नाहीत अशी का ओरड आहे? का मंत्रालयात जाऊन लोक चौथ्या पाचव्या मजल्यावर जातात आणि मग त्या जाळीत उड्या टाकतात? काम कसं काय दिसत नाही, काम कसं काय होत नाही? सगळ्यात महत्वाचं अजून एक आहे, म्हणजे तुम्हाला पटतं का बघा, साडेतीन सेकंदाला एक सही जरी म्हटलं आणि आठ तासामध्ये दहा हजार सह्या पकडू आपण, बाकीचे त्यांना फिरू द्या, तर मग हे कुठंच फिरत नाहीत का? तुम्ही पाहताय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं महाराष्ट्रभर फिरतायत किंवा ठाणे मुंबई ठाणे मुंबई एवढं तर ते नक्कीच करतायत. म्हणजे मला एवढंच म्हणायचंय, इतका सगळा प्रवास, इतका सगळ्या ह्याच्यामध्ये सह्या कधी करत असतील आणि तेवढ्या दहा हजार सह्या ह्या सोबत घेऊन कसे फिरत असतील? कारण मंत्रालयात बसून तर ते एवढा वेळ तिथं देत नाहीतच असं स्पष्ट मत आहे. थोडे वेळ थांबतात, खरं आहे का नाही मी म्हणतोय ते? आणि जर मग हे खरं असेल तर मग हा जो वेळ कुठला वेळ देतात हे? स्वतःच्या आरोग्याकडं हे कधी लक्ष देतात, कुटुंबाकडं किंवा मग इतर सगळ्या लोकांच्या दौऱ्यांकडं? मग एकतर आठ तासात दहा हजार सह्याचं जे त्यांनी काय स्टेटमेंट केलं तर ते खोटं असावं, किंवा मग इतकं ताकदीचं हे काम करतायत, मग महाराष्ट्राचे प्रश्न तसेच प्रलंबित आहेत असं कसं काय?
म्हणजे तुम्ही थोडी प्रत्येक डिपार्टमेंटची माहिती घ्या. म्हणजे मी माहिती घेतली आणि मला असं लक्षात आलं की कुठल्याही कामाला, म्हणजे साधा आता आमदार फंडाच्या कामाला जर एखाद्या ठेकेदाराला काम घ्यायचं असेल तर पूर्वी पाच टक्के त्या ठिकाणी घेत असायचे हे लोकप्रतिनिधी, आता दहा टक्के अभवच आहे सगळं, म्हणजे बारा पंधरा टक्के. तर मला सांगा, असं जर असेल तर मग हे काम होतं कुठं, करतात काय? अजून एक महत्वाची गोष्ट जे की फार गांभीर्यानं घेतली पाहिजे, महाराष्ट्रात ज्या अत्याचाराच्या घटना घडतात, म्हणजे जमीन बळकावल्याच्या प्रकरणाच्या आहेत, लॉ अँड ऑर्डर आहे, कायदा सुव्यवस्थेचा आहे, महागाईचा प्रश्न आहे, विजेचे दर वाढले किंवा इतर प्रलंबित प्रश्न आहे, आरक्षणासारखे जटिल प्रश्न तसेच आहेत. या सगळ्या प्रश्नावर आणि त्यांच्या फाईलवर का सही होताना दिसत नाही? ते म्हणले म्हणजे ओबीसी आरक्षणाचा प्रश्न सोडू तर काय मिळतं विचार करा. ते म्हणले धनगरांच्या एस टी आरक्षणाचा प्रश्न आहे, आरक्षण लागू होईल त्यावेळेस लागू होईल, पण त्यांना त्या सगळ्या लाभ मिळेल. होताना कुठं दिसतोय का? किंवा वेगळे वेगळे अजून मध्येच अतिवृष्टी झाली, मध्येच आत प्रचंड नुकसान झालं, त्या लोकांनाही अहो साधं त्या लोकांना छदाम तर नाही मिळाला. आत्ताचीच लाडकी बहीण योजनेच्या निमित्ताने जुलै महिन्यात पहिल्या दुसऱ्या आठवड्यात ज्या महिलांनी पैसे भरलेत, ठीक आहे, काही तांत्रिक अडचणी त्यांना आल्या असतील, पण त्या जर दुरुस्त केल्या असतील तर सरकारने त्यांना पैसेच नाही पाठवले त्या लाडक्या बहिणींना. बरं, पहिला हप्ता नाही आला, दुसरा हप्ता नाही आला, बरं पहिला आणि दुसरा हप्ता एकदाच दिला, तिसरा हप्ता काल परवापासून जनरेट झाला, पण त्या महिलांना तिसऱ्या हप्त्यात सुद्धा सगळे पैसे अजून मिळालेले नाहीत. आणि शासनाने जे ते काय नारी शक्ती दूत ॲप जे होतं ते आणि ऑनलाईन वेबसाईट बंद केलं, सगळं आता जे काही ॲक्सेस आहे ते अंगणवाडी सेविकेकडे ठेवलंय. मग हे सगळं असंच म्हणजे कंजेस्टेड आणि लिमिटेडच करायचं होतं, तर मग एवढा गवगवा कशासाठी करतात? आणि मग तुम्ही सह्या करत असाल तर पैसे त्या सगळ्या सरसकट सगळ्या महिलांना का मिळत नाहीत? मित्रांनो, म्हणजे सगळा चुना म्हणजे चुनावी जुमला आहे का? मला असं वाटतं राज्याचं तर सोडा, प्रशासनातले म्हणजे फक्त सह्याचे मालक असणारे अधिकारी ते देशाच्या पातळीवर कुठलाही माणूस घ्या, आठ तासामध्ये दहा हजार सह्या आयुष्यात करू शकणार नाही, उभ्या आयुष्यात करू शकणार नाही. ओपन चॅलेंज आहे.
आणि सिग्नेचर मारणं, आणि तेही मान्य महोदया मुख्यमंत्री महोदयांची, त्यांना सुद्धा दहा हजार सह्या हात नंतर काही कोंबडे मारत चालेल. एका लिमिटला तुम्ही काहीही करू शकता, पण लिमिट क्रॉस केल्यानंतर तुम्ही काहीही करू शकत नाही. वास्तव आहे मित्रांनो आहे. म्हणून मला शेवटी असं म्हणायचं आहे, जे एवढं सगळं आतापर्यंत ज्या व्हिडिओच्या किंवा ज्या विषयाच्या निमित्तानं बोलतोय, मी कसा ग्रेट आहे आणि मला सत्ता परत पाहिजे, कारण मी इतकं इतकं काम करतो, इतक्या इतक्या सह्या मिळवतो किंवा करतो किंवा जे काय असेल सो अँड सो, तर या सगळ्या ह्याच्यामध्ये मी प्रचंड एकटा कार्यक्षम आहे, बाकीच्या दोघांचं मला माहित नाही. हे तर मुख्यमंत्री महोदयांना दर्शवायचं नसेल ना एक. आणि दुसरं महत्वाचं उदाहरण, जर इतक्या सह्या होतच नसेल तर राज्याचे प्रमुख, कुटुंब प्रमुख आहेत महाराष्ट्राचे, ते असं खोटं का बोलत असतील? म्हणजे यांच्या नजरेत